पालघर जिल्ह्यातील वसईत एका नराधम बापाने आपल्या पोटच्या 3 मुलींवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या मुलींनी नालासोपारा पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलाय. पीडित मुली या सख्या बहिणी आहेत. त्या मूळच्या कोकणातील कणकवली येथील राहणाऱ्या आहेत. मुलींचा 56 वर्षीय पिता कुख्यात गुन्हेगार आहे. त्याला 5 मुली आहेत. कोकणातील गावी असताना तो या मुलींवर बळजबरी करून बलात्कार करत होता. यापैकी एका मुलीचा 4 वेळा गर्भपातही करण्यात आला होता, अशी माहिती पोलिसांनी दिली. अखेर पित्याच्या अत्याचाराला कंटाळून आई 5ही मुलींना घेऊन नालासोपारा येथे एका नातेवाईकांच्या आश्रयाला आली. Jobs, jobs, jobs. Gangapur road नाशिकमधील digital marketing फर्ममध्ये डिजिटल मार्केटिंग इंटर्नसाठी मेल फिमेल जागा उपलब्ध. मेल फिमेल 4 जागा. अनुभव 0 ते 1 वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश. कम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट 8 ते 10 हजार, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडाटा व CV या नंबरवर पाठवा. 9011710011, 9011710011.